नाकाबंदीवर असलेल्या पोलिसांनी पाठलाग करून गांजा वाहतूक करणारी चारचाकी व गांजा पकडल्याची घटना 24 जुलै रोजी सकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. 24च्या मध्यरात्रीपासून दीप अमावस्या असल्याने पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी अमळनेर तालुक्याच्या चारही बाजूला नाकाबंदी केली होती. पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज, हेड कॉन्स्टेबल पुरुषोत्तम वाल्डे, चालक सुनील पाटील शहरातील बोरी नदीच्या फरशी पुलावर नाकाबंदी करत होते. चोपड्याकडून चारचाकी क्रमांक MH 14 AM 3950 जोरात येताना दिसली. पोलिसांनी तपासणीसाठी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र चारचाकी चालकाने गाडी पुढे पळविण्याचा प्रयत्न केला. लागलीच उपनिरीक्षक शरद काकळीज यांनी पुरुषोत्तम वाल्डे व चालक सुनील पाटील यांना घेऊन त्यांच्या मागे गाडी काढली. पाठलाग करताना त्यांनी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, संतोष नागरे, मयूर पाटील, चालक रवी पाटील यांना मदतीला बोलावले. मंगरूळपर्यंत त्यांचा जोरात पाठलाग केला. आरोपींना आपण पोलिसांच्या टप्प्यात आलो आहोत हे समजताच त्यांनी स्वर्गीय आबासो अनिल अंबर पाटील शाळेजवळ सिमेंट बाकांच्या फॅक्टरीत गाडी घालून बाजूच्या म्हशीच्या गोठ्यात धडक दिली. गाडी थांबताच त्यांनी जागेवर चप्पल फेकून शेतात पळ काढला. पोलिसांनी देखील त्यांच्या मागे जाण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अंधारात गायब झाले. पोलिसांनी गाडीतील 13 किलो गांजा व चारचाकी असा मुद्देमाल जप्त केला. पंचनामा करून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अमळनेर तालुक्यातील जानवे शिवारातील महिलेच्या हाडे आणि कवटीबाबत DNA चाचण्या केल्यानंतर 2 दिवसात वैजनताबेन मृत्यू प्रकरणातील सत्य बाहेर येईल असा विश्वास पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी व्यक्त केला आहे. जानवे शिवारात जंगलात एक महिलेचे आधार कार्ड साहित्य, हाडे आणि कवटी असे साहित्य गुराख्यांना आढळून आल्याने खळबळ माजली होती. पोलीस पाटील विलास पाटील यांनी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी घटनास्थळी आपल्या कर्मचाऱ्यांसह धाव घेत पाहणी केली असता आधार कार्डवर वैजनताबेन भगवान भोई राहणार सुरत असे महिलेचे नाव आढळून आले आणि ही महिला सुरत येथून गायब असल्याचे समजले. ती हरवल्याची तेथील पोलिसात नोंद आहे, त्यामुळे तिचा खून झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. पोलीस निरीक्षक निकम यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन DNA kit मागून फॉरेन्सिक प्रयोगशाळेमार्फत चाचणीचा निर्णय घेतला आहे. श्री वर्णेश्वर महादेव मंदिर संस्थानतर्फे श्रावण मासानिमित्त शुक्रवारी जळोद ते वर्णेश्वर महादेव मंदिरापर्यंत इच्छापूर्ती कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या काही वर्षांपासून ही परंपरा सुरू झाली असून यात हजारो शिवभक्त सहभागी होत असतात.
शुक्रवारी जळोद येथून कावडमध्ये तापी माईचे पाणी घेऊन तेथून वाजत गाजत पदयात्रा काढली जाणार असून त्या पाण्याने वर्णेश्वर मंदिरात महादेवाचा जलाभिषेक केला जातो. तरी सर्व शिवभक्तांनी या कावड यात्रेत कावड घेऊन वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन श्री वर्णेश्वर महादेव मंदिर संस्थानतर्फे करण्यात आले आहे. जळगाव विमानतळाच्या सर्वांगीण विस्तारासाठी जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार स्मिता उदय वाघ यांनी नवी दिल्ली येथे नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ व अधिकाऱ्यांसहित बैठक घेऊन विस्तृत चर्चा करून निवेदन सादर केले. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेच्या अमळनेर शाखा अध्यक्षपदी संदीप घोरपडे यांची तर कार्याध्यक्षपदी रमेश पवार यांची निवड करण्यात आली. सेवानिवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक श्याम पवार यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात झालेल्या विशेष बैठकीत ही नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: प्रमुख कार्यवाहपदी दिनेश नाईक, कोषाध्यक्षपदी उमेश काटे तर उपाध्यक्षपदी भाऊसाहेब देशमुख, कार्यवाहपदी विजया गायकवाड तर सदस्यपदी नरेंद्र निकुंभ, डॉक्टर रमेश माने, दिलीप सोनवणे, निरंजन पेंढारे, गोकुळ बागुल, शरद पाटील, प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर मराठे, भारती सोनवणे, सुनीता पाटील यांचा समावेश आहे. अमळनेर तालुक्यातील भरवस येथील अंडरपास बोगद्याच्या पाण्याची समस्या अखेर परिसरातील ग्रामस्थांनी सोडवली असून बोगद्याच्या दोन्ही बाजूला चाऱ्या खोदून पाण्याचा निचरा केला आहे. त्यामुळे वाहतूक सुरळीत झाली आहे. यासाठी खासदार स्मिता वाघ यांचे सहकार्य लाभले. भरवस बोगद्यात पाणी साचत असल्याने प्रवाशांचे अत्यंत हाल होत होते. साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानच्या वतीने 2 दिवसीय पर्यावरण संवर्धन संगोपन आपली भूमिका आणि जबाबदारी यावर आधारित श्रमसंस्कार छावणी घेण्यात आली. या निमित्ताने सेवानिवृत्त प्राचार्य अरविंद सराफ, प्राध्यापक श्याम पवार, कवी शरद धनगर, प्राध्यापक सुरेश पाटील, स्वादिष्ट उद्योग समूहाचे निलेश पाटील यांनी वृक्षारोपण करून छावणीचे उद्घाटन केले. संस्कार छावणीत नंदुरबार, नवापूर, धडगाव, अमरावती, अहिल्यानगर, संभाजीनगर, धुळे, कुसुंबा, भुसावळ, जळगाव आणि अमळनेर येथून सुमारे 65 विद्यार्थी सहभागी झाले. अमळनेर अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या अमळनेर तालुका अध्यक्षपदी संजय लक्ष्मण अलई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश अध्यक्ष व प्रदेश कार्यवाह यांनी सदरची नियुक्ती केली असून या नियुक्तीबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे.
खावटीची रक्कम न भरल्याने एकास 10 महिन्यांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी येलमाने यांच्या न्यायालयाने ही शिक्षा ठोठावली आहे. विलास दंगल मोरे यांनी खावटीची रक्कम न भरल्याबाबत उज्ज्वला विलास मोरे यांनी न्यायालयात अर्ज दाखल केला होता. त्यांच्या वतीने ॲडव्होकेट शकील अ काझी यांनी काम पाहिले. आरोपी विलास मोरे यांना वॉरंटाद्वारे अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले. सुनावणी दरम्यान न्यायालयाने नोंद घेतली की त्यांनी खावटीची रक्कम अद्याप भरलेली नाही. त्यामुळे डिग्री क्रमांक 27 अन्वये आदेश पारित करत त्यांना 10 महिन्यांसाठी तुरुंगवास ठोठावण्यात आला.